संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं तळे हिप्परगा येथील मशरूम गणपती मंदिराच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं तळेहिप्परगा इथं श्री मशरूम गणपती भक्त मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांच्या हस्ते संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं पूजन आणि आरती करण्यात आली. दरम्यान सकाळपासूनच मंदिरात भजन कीर्तन आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. यामुळं भक्तिमय वातावरणाची अनुभूती येत होती. यावेळी भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, अमोल तांबे, विशाल सुरवसे, बाबुराव शितोळे, गणेश हौशेट्टी, रतन भोसले, अण्णा भोसले, कृष्णा पाटोळे, विलास माळी, कृष्णा पाटोले, विलास माळी, दीपक देशमुख, ईश्वर पतंगे, भैया पतंगे तसंच भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.